उन्हाळ्यात काहीतरी चटपटीत खायचं असतं आणि तेही लवकर बनणारं, आणि भाजी खायचा पण खूप कंटाळा आला आहे, तर 10 मिनिटांमध्ये तुम्ही हा दही तडका बनवू शकता. चपाती असो किंवा भात, कशासोबत सुद्धा खायला हा खूपच छान लागतो आणि त्यातल्या त्यात दही आपल्या शरीराला थंड ठेवण्यासाठी सुद्धा खूप मदत करते. तर एका खलबत्त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या. जर तुम्ही लसूण खात नसताल तर नाही ॲड केल्या तरीही चालतील. सोबतच अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करायचं. हे जास्त तिखट नसतं, परंतु आपल्या तडक्याला कलर खूप छान येतो. आणि काही हिरव्या मिरच्या, त्याच्यामुळे खूप छान असा खमंगपणा येतो. थोडंसं मीठ ॲड करून त्याची एक पेस्ट बनवून तयार केली. ही पेस्ट थोडी ओबडधोबडच ठेवायची, जास्त फाईन करायची नाही. कढईमध्ये 1 चमचा तेल ॲड करायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर अर्धा चमचा बारीक मोहरी, मोहरी फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. सोबतच काही कढीपत्त्याची पानं, त्याच्यामुळे तडक्याला असा खमंगपणा येतो आणि थोडंसं हिंग पण टाकायचं. हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो ह्या तेलामध्ये ॲड करून त्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छानपैकी परतून घ्यायचं. परतलेल्या मसाल्याला तेल सुटायला लागलं आणि खमंग असा वास यायला लागला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर ॲड करायची. ह्यामुळे सुद्धा तडक्याला खूप छान असा फ्लेवर येतो. धने जिरे पावडर जर नसेल तर तुम्ही थोडासा अर्धा चमचा गरम मसाला ॲड केला तरीही चालेल. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. मसाले 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर या ठिकाणी आपण गॅस बंद करून टाकायचा. हे मिश्रण थोडंसं थंड झालं पाहिजे, खूप जास्त थंड पण नाही, कारण एकदम गरम अशा तडक्यामध्ये जर आपण दही ॲड केलं तर दही फाटू शकतं आणि ते खायला खूप व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मिश्रण थोडंसं थंड केल्यानंतर त्याच्यामध्ये 2 वाटी दही ॲड करायचं आणि ते दही पूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित फेटून घ्यायचं. सर्व तडक्यामध्ये त्याला एकत्रित करून घेतल्यानंतर सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित कोट झालेत की नाही बघायचे. मिश्रण पूर्णपणे मिक्स केल्यानंतर गॅस बिलकुलही चालू नाही करायचा, नाहीतर दही फुटण्याचे खूप चान्सेस असतात. हे जो दही तडका आहे तुम्ही धपाटे असो, थालीपीठ, पराठा, चपाती, भात कशासोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. आणि बनवायला तर फक्त 10 मिनटं लागतात. भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा घरी भाजीसाठी काहीही अवेलेबल नसेल त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी आपला हेल्दी मुगाचा चिला बनवला होता आणि त्यासोबत हा दही तडका सर्व केला होता. खायला एकदम खमंग, बनवायला तेवढाच सोपा. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.